सरकारच चिथावणी देत आहे. मुख्यमंत्री मंत्री आहोत याचंही भान त्यांना नाही आहे. asaduddin owaisi संतापले. महाराष्ट्राची उपराजधानी नागपूरमध्ये 17 मार्च रोजी हिंसेचा भडका उडाला. यात वाहनांचे आणि मालमत्तांचे प्रचंड नुकसान झाले. नागपुरातील हिंसाचारानंतर धडपड सुरू झाली असून या घटनेला मुख्यमंत्री आणि त्यांचे मंत्री जबाबदार असल्याचा दावा MIMचे अध्यक्ष खासदार asaduddin owaisi यांनी केलाय. मंत्र्यांची मुख्यमंत्र्यांची विधाने बघा, सरकारच चिथावणी देत आहे असा संताप त्यांनी व्यक्त केलाय. दिल्लीत asaduddin owaisi यांनी माध्यमांशी संवाद साधला. यावेळी त्यांनी नागपूरमधील हिंसाचार प्रकरणात राज्य सरकार जबाबदार असल्याचे त्यांनी सांगितले. 4-5 दिवसांपूर्वीची विधाने बघा. मागील काही आठवड्यापासून जी विधाने महाराष्ट्र सरकारमधील मंत्री आणि मुख्यमंत्र्यांकडून केली जात आहेत ते बघण्याची गरज नाही. सगळ्यात मोठी चिथावणी तर सत्तेकडून आहे. सरकारच चिथावणीखोर विधाने करत आहेत. तुम्ही मागील 4-5 दिवसांपूर्वीची विधाने बघा. फोटो जाळून प्रक्रिया न उमटल्याने तुम्हाला त्रास झाला. ओवेसी चिथावणी यांनीच दिली आणि त्यांना याचंही भान नाही की ते मंत्री आहेत, मुख्यमंत्री आहेत. दुसरी गोष्ट म्हणजे कोणत्या तरी बादशहाचे फोटो महाराष्ट्रात जाळले, कोणतीही प्रतिक्रिया उमटली नाही, त्यामुळे तुम्हाला त्रास झाला. आणि तुम्ही काय केलं की कुराणातील आयत आहेत जी एका पडद्यावर लिहिली जातात ते तुम्ही जाळलंय. त्यावेळी तेथील मुस्लिम आणि हिंदू लोकांनी पोलीस उपायुक्तांकडे तक्रार केली, हे थांबवा, ते कापड जाळू नका सांगितले, पण कारवाई केली गेली नाही. संविधानाची शपथ घेतली आहे ना, चिथावणीखोर विधाने का करतात? संध्याकाळी या गोष्टी घडल्या. मी या हिंसाचाराचा निषेध करतो, पण तुम्ही सगळ्यांकडे व्यवस्थित बघा. जी विधाने मंत्र्यांनी दिली आहेत आताही दिली जात आहेत. तुम्ही कायद्याचे अनुकरण करा ना. तुम्ही तर भारतीय संविधानाची शपथ घेतली आहे, मग तुम्ही चिथावणीखोर विधाने का करत आहात, असा सवाल ओवेसींनी केलाय. मला कोणाची कुठली तरी गोष्ट आवडत नाही, तुम्हाला कोणाची कुठली तरी गोष्ट आवडत नाही, मग कोणीही कायदा हातात घेऊन नावडतं सांगणार का? हे बघण्याची गरज आहे. हे चुकीचे घडत आहे, सरकारची चूक आहे, गुप्तचर यंत्रणांचे अपयश आहे, असा ठपका ओवेसींनी ठेवला. ओवेसी म्हणाले, तुमची विचारधारा बाजूला ठेवा आणि महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांचे शहर आहे. हा जो हिंसाचार झालाय तो केंद्रीय मंत्र्यांच्या घराजवळ झालाय. हे खूप चुकीचे घडत आहे. तुम्ही सत्तेत आहात आणि तुमची जी विचारधारा आहे ती बाजूला ठेवा. तुमची विचारधारा असायला हवी भारताचे संविधान आणि कायद्याचे पालन करणे. 6 डिसेंबर 1992ला काय घडलं? त्यानंतर सुप्रीम कोर्टाने त्याला ॲग्रिगेस ॲक्ट म्हटले.
तर तुम्ही बघा, सत्ता तुमची आहे, मंत्री तुमचे आहेत, कायद्याचे पालन आणि अंमलबजावणी तुम्हाला करायची आहे, असे उत्तर asaduddin owaisi यांनी मुख्यमंत्री devendra fadnavis यांना दिले. जर तुम्ही अजूनही यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर ते लगेच सबस्क्राईब करा.